एखाद्या माणसानं किती लेट लतीफ असावं? केसांना mehndi लावायची होतीच तर थोडं लवकर नाही का करावं? असो, आता घेतलं आहे करायला तर चला सुरू करूया. पांढरे केस कलर करण्यासाठी बाजारात सगळे ते ब्रँडेड हेअर कलर आणि हेअर डाय येतातच की, पण आपण ते काही वापरत नाही. आपण लावणार mehndi. मेहंदीची दोन पाकिटं लोखंडी कढईत रिकामी केली आणि त्यामध्ये कोरफडीचा गर मिक्स करायचं ठरलं. आता कोरफडीचा गर सुरीनं काढता काढता माझा केस निघू नये म्हणून लगेच ॲक्शन बदलली आणि कोरफड मिक्सरमधून गरागरा फिरवून त्याची पेस्ट बनवून घेतली. फेसाळलेल्या कोरफडीचा गर मेहंदीमध्ये मिक्स करताना एकीकडे गॅसवर बिनसाखरेचा चहा बनवायला ठेवला. पिण्यासाठी नाही हो, मेहंदीमध्ये टाकायला लागतं ना ते. वाया तर आपण काहीच घालवणार नाही, म्हणून त्या मिक्सरच्या भांड्यात चहा ग थंड झाला की गाळून घ्यायचा. लागेल तसं हे पाणी मेहंदीच्या पावडरमध्ये टाकून मस्त पेस्ट बनवून घ्यायची. छान हळू हलक्या हातानं ढवळत सगळ्या गाठी मोडत पेस्ट बनवायची. पण हे सगळं करत असताना माझ्या डोक्यात विचार चालू होता की आपण लोखंडी भांड्यात का करतोय हे, तर रंग काळा होण्यासाठी. चहाचं पाणी का टाकतोय, तर ब्राऊन रंग येण्यासाठी. मग नक्की आपल्याला हवं आहे तरी काय? असो, सगळीकडे mehndi अशीच भिजवतात असंच पाहिलं आहे, त्यामुळे आपणही तशीच भिजवायची. दोन तास mehndi भिजली तरी पण मस्त काळा रंग आला आहे मेहंदीला. आता ही mehndi हळूहळू छान आपली मिक्स करायची आणि केसांना लावायला घ्यायची. केसांचा गुंता काढायचा, आधी धुतलेले असावेत केस, तेलकट असू नयेत. आणि केसांना व्यवस्थित सगळीकडे mehndi लावून घ्यायची. आणि सगळ्या केसांना mehndi लावून झाली की मस्त एक चंबू, एक आंबाडा बांधून ठेवायचा, त्यात शॉवर कॅप घालायची आणि दोन तास मस्त रिलॅक्स करायचं. रंग हवा असेल तर दोन तीन तास mehndi ठेवावीच लागते केसांवरती. केस धुतल्यानंतर दिसलं तर हे, यासाठीच मी mehndi लावायचं टाळत होते, पण आता का लावली आहे, तर आता आपल्या हाती एक हुकमी एक्का लागला आहे. हा बघा, हा indigo powder. आता आपण दुसऱ्या दिवशी mehndi लावल्याच्या नेक्स्ट डे आपण केसांना indigo powder लावणार आहोत. हे पूर्ण पॅकेट एका बॉलमध्ये काढून घ्यायचं आणि साध्या पाण्यात मस्त पेस्ट बनवून घ्यायची. एकदम स्मूथ पेस्ट बनते याची. आणि झालं, mehndi लावलेल्या केसांवरती ही पेस्ट लावायची. ही पेस्टसुद्धा आपल्याला दोन तीन तास ठेवावी लागते आणि त्यानंतर साध्या पाण्यानं केस धुवून घ्यायचे. फक्त साध्या पाण्यानं धुवायचे, शॅम्पू करायचा. mehndi लावून जो ड्रायनेस आलेला असतो तो कमी होण्यासाठी रात्री झोपताना मस्त तेलाची चंपी करून झोपायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शॅम्पूने केस धुवून टाकायचे. अँड टडा, no grey hairs and no brown hairs, natural black and brown colour येतो. खूप छान आहे. मला हे कळालेलं सिक्रेट आहे आणि मी लगेच तुमच्याशी शेअर करते. video ला लाईक करा, कमेंट करा अँड do subscribe.